आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या मिळणार आहे 27,700 रुपये. कृषी मंत्र्यांनी धनंजय मुंडे यांनी सगळ्यात मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांना 7,150 कोटी निधीचं वितरण करण्याचा मंजुरी शासनाने देण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यातच आता देरी आहे. तर शेतकऱ्यांना कोणत्या पात्र आहेत, किती शेतकऱ्यांना मिळणार आहे, सगळी अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. भारतीय शेती क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण बदल घडत आहे. 2016 पासून सुरू झालेल्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेत PFBY महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात आली. या नवीन बदलामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अधिक सुरक्षितता आणि आर्थिक स्थिरता मिळते. आज आपण या योजनेतील नवीन बदल आणि त्याचे फायदे, ते शेतकऱ्यांसाठी आलेल्या संधीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. सरकारने पुढील 3 वर्षांसाठी सर्वसमावेशक पीक विमा योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकरी आता केवळ 1 रुपयात पीक विमा पॉलिसीसाठी अर्ज करू शकतात. ही योजना कर्जदार आणि बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक आहे. विशेष म्हणजे भाडेतत्वावर शेती करणारे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी विम्याच्या रकमेच्या 2%, रब्बी हंगामासाठी 1.5% तर दोन्ही हंगामातील नगदी पिकांसाठी 5% किंवा रक्कम भरावी लागत होती. ही रक्कम साधारणपणे 700 ते 2000 रुपये प्रति हेक्टर असायची. आता मात्र शेतकऱ्यांना फक्त 1 रुपया भरून योजनेत सहभागी होता येणार आहे. उर्वरित रक्कम राज्य सरकार भरणार आहे. आणि ऑक्टोबर 2023मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी विशेष तरतूद करण्यात आली आहे. सुमारे 1.2 लाख शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 18,900 रुपये नुकसान भरपाई दिली जाणार आहे. ही रक्कम 3 हेक्टरपर्यंत मर्यादित असेल. याकरिता राज्यपाल प्रतिसाद निधी आणि राज्य सरकारच्या निधीतून 1200 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. मुख्य पृष्ठावरील नोंदणी पर्यायावरती क्लिक करा. स्टेक होल्डरशी संबंधित माहिती निवडा. तुमची श्रेणी आणि वापरकर्ता श्रेणी निवडा. क्रिएट पर्यायावरती क्लिक करून लॉग इन IDवरती आणि पासवर्ड तयार करा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि अर्जातील सर्व माहिती भरा. यशस्वी नोंदणीनंतर तुम्ही विम्यासाठी पात्र ठरा. सुरक्षितता ही योजना शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानापासून आर्थिक संरक्षण देते. सुलभ प्रक्रिया PMFBY चे लाभ मिळवण्यासाठी प्रक्रिया सोपी आणि सुटसुटीत आहे. व्यापक संरक्षण ही योजना विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीपासून संरक्षण देते. तांत्रिक नवीनता, नवीन तंत्रज्ञान आणि संशोधनाचा वापर करून शेतकऱ्यांना अधिक चांगली सेवा दिली जात आहे. विश्वासार्ह पेमेंट प्रणाली अंतर्गत पेमेंट प्रक्रिया सुरळीत आणि सुरक्षित आहे. संरक्षण 1 रुपयामध्ये विमा संरक्षण मिळवण्याची ही अनोखी संधी शेतकऱ्यांना मिळत आहे. व्यापक समावेशक कर्जदार, बिगर कर्जदार आणि भाडेतत्वावरील शेतकऱ्यांना या योजनेत सामील होण्याची संधी आहे. मोठी नुकसान भरपाई नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी लक्षणीय रक्कम 18,900 रुपये प्रति हेक्टर मिळण्याची संधी. डिजिटल सुविधा, ऑनलाईन नोंदणी आणि लाभार्थी यादी तपासण्याची सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध आहे.
जागरूकता वाढवणे, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांपर्यंत या योजनेची माहिती पोहोचवणे महत्त्वाचे आहे. तांत्रिक साक्षरता, डिजिटल नोंदणी प्रक्रियेसाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. वेळेवर नुकसान भरपाई, नैसर्गिक आपत्तीनंतर लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याची व्यवस्था करणे गरजेचे आहे. डेटा व्यवस्थापन, शेतकऱ्यांची माहिती अधिक आणि पीक नुकसानाचे अचूक मूल्यांकन करण्यासाठी प्रभावी डेटा व्यवस्थापन प्रणाली विकसित करणे आवश्यक आहे. पीक विमा योजनेतील हे नवीन बदल भारतीय शेती क्षेत्रासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. केवळ 1 रुपयामध्ये विमा संरक्षण, व्यापक समावेशक आणि मोठी नुकसान भरपाई या गोष्टी शेतकऱ्यांना मोठी आर्थिक सुरक्षितता देते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितक्या तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. या व्यतिरिक्त नवीन काही अपडेट आली, नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me. आपला व्हिडिओ असेच व्हिडिओला नवीन नवीन फॉलो करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.